गाव झोंबडी, तालुका Guhagar. 1.5 वर्षापूर्वी आम्ही या प्रोजेक्टला सुरुवात केली होती. या प्रोजेक्टमधील बंगलोची डेव्हलपमेंट ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतच असेल. हा प्रोजेक्ट मध्यमवर्गीय लोकांसाठी आम्ही आणलेला होता आणि त्याला अवघ्या 1.5 वर्षात चांगला रिस्पॉन्ससुद्धा मिळाला. त्याचमुळे एवढी डेव्हलपमेंट तुम्हाला आज पाहायला मिळते. आपल्या या प्रोजेक्टमध्ये एक NA plot आणि 2 BHK bungalow available आहे. तर पाहूया हा 2 BHK bungalow. Kokan Sparsh, तालुका Guhagar आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नावाजलेला हा प्रोजेक्ट. या प्रोजेक्टमध्ये आम्ही सुरुवातीला NA plots दिले आणि त्यानंतर या प्रत्येक प्लॉट्सवरती आज कन्स्ट्रक्शन हे उभे आहे. कोकणी पद्धतीचे हे कन्स्ट्रक्शन आणि त्याचा अनुभव तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये नक्कीच पाहायला मिळतो. चिऱ्याचे बांधकाम असा हा 2 BHKचा बंगलो आता आपण पाहूया. या 2.5 गुंठे क्षेत्र असलेल्या प्लॉटला चिऱ्याचे कंपाऊंड, गेट, तुमची अर्टिगा किंवा इनोव्हासुद्धा राहू शकते अशी पार्किंग स्पेस या ठिकाणी तुम्हाला मिळते. 860 स्क्वेअर फूट असलेला 2 BHK bungalow हा चिरे बांधकामाचा आहे. उत्तम क्वालिटीचे मटेरियल वापरून हे बंगलो तयार करण्यात आलेले आहेत. वरांडाची स्पेस, त्याचप्रमाणे फ्रंट डोअर हा सागवानी असून या बंगलोच्या आतून आपण पाहूयाच, पण या बंगलोच्या आजूबाजूला जी स्पेस राहते त्यामध्ये आम्ही गार्डनसुद्धा तयार केलेले आहे.
बंगलोच्या चारी बाजूने तुम्हाला चांगली स्पेस मिळते. हे गार्डन तयार करून तुम्ही सहजपणे संध्याकाळच्या वेळेससुद्धा आपण या गार्डनमध्ये निवांत असे बसू शकतो. फुलझाडे तसेच फळझाडांची लागवड या गार्डनमध्ये केलेली आहे. या प्लॉटचा एरिया आहे 2.5 गुंठे, म्हणजेच 2700 स्क्वेअर फूट इतका या प्लॉटचा एरिया आहे. त्याचप्रमाणे या 2 BHK बंगलोचा एरिया हा 860 square foot built up area आहे. या प्रोजेक्टच्या इतर प्लॉटप्रमाणेच या बंगलोच्या प्लॉटला सुद्धा चारी बाजूने चिऱ्याचे कंपाऊंड, गेट, आतमध्ये झाडांची लागवड, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी आणि 24 तास पाण्याची सोय ही आपण केलेली आहे. ओव्हरहेड RCC tank या प्रोजेक्टसाठी असून ग्रॅव्हिटीचं पाणी तुम्हाला 24 तास या बंगलोमध्ये मिळत आहे. हा एक NA plot असल्याकारणाने तुम्हाला लोनसुद्धा मिळू शकते. तसेच सर्व लीगल परमिशन या बंगलोसाठी घेतलेले आहेत. या प्रोजेक्टमधील सर्व बंगलोचे एलिव्हेशन हे सेम असल्यामुळे फ्युचरमध्ये तुम्हाला रिसेलची व्हॅल्यूसुद्धा चांगली मिळू शकते. तसेच या बंगलोच्या चिऱ्यावरती स्पेशल वर्कसुद्धा केलेले तुम्हाला पाहायला मिळेल. ज्याप्रमाणे तुम्ही बाहेरून या बंगलोला पाहत आहात, त्याचप्रमाणे आतूनसुद्धा उत्तम क्वालिटीचे काम तुम्हाला या बंगलोमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. या प्रोजेक्टमध्ये ओपन स्पेससुद्धा आहे, ज्या ओपन स्पेसमध्ये तुम्हाला कॉमन गार्डन असणार आहे. त्याचप्रमाणे रस्त्यावरती स्ट्रीट लाईटसुद्धा या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. आता हा बंगलो आपण आतून पाहूया. पुढे तुम्हाला एक स्पेशियस असा वरांडा मिळतो. वेकेशनमध्ये आल्यानंतर या वरांड्यामध्ये आपण सकाळी किंवा संध्याकाळी निवांत असे बसू शकतो. फ्रंट डोअर हे सागवानी लाकडाचे बनवलेले असून त्यावरती उत्तम नक्षीकाम केलेले या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. स्पेशियस असा हॉल आणि व्हेंटिलेशनसाठी मोठ्या विंडो, त्याचप्रमाणे हॉलमधीलच एक भिंत जी आपण चिऱ्यामध्ये तयार केलेली आहे. कोकणातील जुन्या संस्कृती आणि जुन्या बांधकामांची आठवण करून देण्यासाठीच अशा प्रकारे ही वॉल आम्ही तयार केलेली आहे आणि या वॉलवरतीच तुम्ही दोन देवळीसुद्धा पाहू शकता. हॉलमध्ये असलेल्या दोन्ही विंडो या ॲल्युमिनियम स्लायडिंगच्या असून त्यांना ग्रिलसुद्धा दिलेले आहेत. ॲल्युमिनियम स्लायडिंगच्या विंडो यांचे मटेरियल हे जिंदल कंपनीचे आहे. त्याचप्रमाणे या सर्व बांधकामामध्ये वापरले जाणारे मटेरियल हे हाय क्वालिटीचे आहे, ज्यामध्ये अल्ट्राटेक सिमेंट, आयकॉन स्टील, वर्मोराचे फ्लोरिंग, एशियन पेंट्स, फिनोलेक्सचे प्लंबिंग मटेरियल, त्याचप्रमाणे पॉलीकॅब केबल आणि जॅगवारचे बाथरूम्स आणि टॉयलेट्समधले सॅनिटरीवेअर.
हॉलमधून पुढे आल्यानंतरच डाव्या साईडलाच आपला पहिला बेडरूम आहे. चांगल्या प्रकारचे फ्लोरिंग वापरून त्याचप्रमाणे या बेडरूममध्ये आम्ही मोठी फ्रेंच विंडो दिलेली आहे. या बेडरूममधूनच तुम्हाला बाहेर एक छोटी बाल्कनीसुद्धा दिलेली आहे. त्याचप्रमाणे पुढे तुम्हाला चांगली स्पेससुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. इलेक्ट्रिकलच्या सर्व फिटिंग्स या कन्सील केलेल्या आहेत. स्पेशियस असे किचन, कॉमन टॉयलेट बाथरूम, त्याचप्रमाणे एशियन पेंटचे रॉयल लक्झरियस इमल्शन पेंट या ठिकाणी तुम्हाला वापरलेले पाहायला मिळेल. उत्तम प्रकारचे ग्रेनाईट आणि फ्लोरिंग हे वरमोराचे वापरलेले आहे. आपण आता जाऊया आपल्या दुसऱ्या बेडरूमकडे. दुसऱ्या बेडरूममध्ये सुद्धा एक भिंत ही चिऱ्यामध्ये दाखवलेली असून स्पेशियस अशी व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा आपण दिलेली आहे. हे एक लोड बेरिंग स्ट्रक्चर आहे आणि या स्ट्रक्चरवरतीच, चिऱ्याच्या बांधकामावरतीच RCC slab देऊन त्यावरती मँगलोर टाईल्स म्हणजेच कौले देऊन आपल्या कोकणातील जुन्या घरांच्या आठवणी ह्या जाग्या केलेल्या आहेत. या मास्टर बेडरूममध्ये एक टॉयलेट बाथरूम असून दुसरे कॉमन टॉयलेट बाथरूम हे किचनच्या बाजूलाच आहे. या दोन्ही टॉयलेट बाथरूममध्ये तुम्हाला जॅगवार कंपनीचे स्टँडर्ड हाय क्वालिटीचे सॅनिटरीवेअर हे वापरलेले पाहायला मिळतील. इलेक्ट्रिकलचे सर्व पॉईंट्स हे कन्सील असून बंगल्याच्या आतून व बाहेरून हे सर्व पॉईंट्स कव्हर केलेले आहेत. आपण या बंगलोचा हॉल, दोन बेडरूम पाहिले. आता आपण पाहणार आहोत या बंगलोमधील किचन. त्याचप्रमाणे या किचनला लागून असलेले हे टॉयलेट बाथरूम. पाण्याचा सोर्स म्हणजे या प्रोजेक्टमध्ये एक विहीर आहे, जिला मे एंडिंगला सुद्धा चांगले पाणी असते. या प्रोजेक्टसाठी आपण ओव्हरहेड RCC tank म्हणजे 40 फूट हाईटवरची उंच पाण्याची टाकी बांधलेली आहे. या टाकीतून ग्रॅव्हिटीचं पाणी तुम्हाला 24 तास या बंगलोमध्ये मिळणार आहे. स्पेशियस असे किचन आणि किचन ओटा आणि बाजूलाच तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी स्पेस मिळते. त्याचप्रमाणे डायनिंगसाठी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला स्पेस मिळते. बंगलोच्या बॅकसाईडला जाण्यासाठी एक्झिट डोअरसुद्धा आहे. या बंगलोची एकूण किंमत आहे 40 लाख व ती सर्व खर्चासहित आहे. त्यामध्ये तुमच्या प्लॉटची किंमत, बंगलोची किंमत, तुमची स्टॅम्प ड्युटी व रजिस्ट्रेशन टॅक्स, तिथली प्रोसेसिंग फी आणि सातबारा ट्रान्सफर करण्यापासून सर्व खर्च या 40 लाखामध्येच इन्क्लूड केलेला आहे.
या प्रोजेक्टच्या पुढे 200 मीटरवरतीच गावातील लोकवस्ती असल्यामुळे आणि या प्रोजेक्टमध्ये तयार झालेल्या बंगलोमुळे तुम्ही रात्रीच्या वेळेसुद्धा निवांत असे राहू शकता, तसेच बाहेर फिरूसुद्धा शकता, कारण की या प्रोजेक्टमध्ये आम्ही रोडवरती स्ट्रीट लाईटसुद्धा लावलेले आहेत. जर या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आम्हाला कॉल करा. आणि WE R कोकणला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून कोकणातील प्रॉपर्टीचे अपडेट्स ह्या तुम्हाला नक्कीच मिळतील. Thank you.